तर Jai Maharashtra वृत्तवाहिनी आज तेराव्या वर्षात पदार्पण करते आणि आपल्या आवडत्या Jai Maharashtra वृत्तवाहिनीचा आजचा हा बारावा वर्धापन दिन आहे. याच पार्श्वभूमीवर Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात सकाळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध सेलिब्रिटीज तसंच राजकीय वर्तुळातील राजकारणी, नेते, मंत्री या सगळ्यांनीच या विशेष कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तसंच अभिनेते स्वप्नील जोशी सुद्धा यावेळी हजर होते आणि निर्माता दिग्दर्शक तथा अभिनेते केदार शिंदे हे सुद्धा Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या कार्यालयात आले होते आणि त्यांनी केक कापत आजचा Jai Maharashtra वाहिनीचा हा वाढदिवस साजरा केला आणि मान्यवरांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला शुभेच्छा सुद्धा दिल्या. या कार्यक्रमात जय महाराष्ट्राचे संपादक आशुतोष पाटील यांच्यासह Jai Maharashtra वृत्तवाहिनीचे प्रेसिडेंट सुशील शेट्टी सुद्धा प्रामुख्यानं हजर होते. तसंच जय महाराष्ट्राच्या कार्यालयातला आणि फील्डवरचा सगळा स्टाफ, आमचे रिपोर्टर्स, आमचे ब्युरो चीफ आणि आमचे सगळे प्रतिनिधी, तसंच आमच्या कार्यालयातील सगळी आमची इनपुटची आणि आउटपुटची टीमसुद्धा इथे हजर होती. तसंच गेस्ट एडिटरच्या भूमिकेत सगळ्यांशी संवादसुद्धा साधण्यात आला.